आणि बिंजोरचे मानकरी आजच्या मैदानात आहे एकवीर प्रसन्न आरुष कैलास फाले आणि मनीष गरज शिंगडोल यांचा पब्लिक किंग रॉयल पाहिला. बिंजोडचा मानकरी झाल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. पंकज ड्रायव्हर आपलं हार्दिक अभिनंदन. 100चं बक्षीस, धन्यवाद. चला विनीत राजेश माली यांचा.
रायचंद पाटील तळेगाव पानसेल यांचा बादल बिंजोडच्या गुलालाचा मानकरी त्यांच्याकडून आलवासाठी 500 रुपये आले, आभारी, धन्यवाद.
अहो लहान पोरं मैदानामध्ये भरपूर आलेले आहेत, कृपया त्यांच्या वरिष्ठ आपल्या लहान पोरांना हाताला धरून ठेवा, मैदानात सोडू नका, कारण गाडी कुठे कधी फिरत सांगू शकत नाही, त्यांना लहान लहान पोरांना गाडी चुकवता येणार नाही. सोडावा गाडी सोडा. ढवळेपाडाकरांचा बुलेट पळण्यासाठी सज्ज, त्याच्यासोबत बीडकरांचा भुंगा आहे. सुंदर गाडी सुटते पायथ्यावर, इकडे डावीला देखील सुंदर गाडी पळणार आहे बघा.
हॅलो दीपक सावंत कडाव, आपण गाडी झुपा, कांबावल्याची गाडी लागली बघा धावपट्टी बिंजोर शर्यत पालणारी.
सरकारदार धागेवरचं प्रेक्षक व्हा माग. गाड्या सुटल्या पायथ्यावर लक्ष द्या. सुंदर अशा गाड्या पळतायत. उजवीला सुंदर गाडी पळते भुंगा आणि बुलेट पळतो. इकडे देखील सुंदर गाडी. कोण होते? बिंजोरचा मानकरी, अतिशय सुंदर.
हॅलो आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड.